तुम्हाला माहीत आहे का, ज्या दिवशी पहिला मृत्यू झाला होता त्या दिवशी स्वतः यमराजही रडले होते. ही कथा आहे सृष्टीच्या आरंभाची. तेव्हा जगात केवळ जीवन होतं. मृत्यू नावाची गोष्ट जगात अस्तित्वात नव्हती. कोणीच वृद्ध होत नव्हतं, कोणीच मरतही नव्हतं आणि त्यामुळे सृष्टीचा प्रवाह थांबून जाण्याची भीती निर्माण झाली होती. ब्रह्मदेव विचारात पडले, मृत्यूच नसल्यास सृष्टी कशी वाढेल? जीवनाचा समतोल कसा राखला जाईल? आणि याच काळात सूर्यदेव आणि संध्यादेवी यांच्या पोटी एक तेजस्वी पुत्र जन्माला आला. ब्रह्मदेवांनी त्याला वर दिला, तूच सृष्टीतील प्रथम मृत्यूचा अधिपती होशील. जीव आपल्या कर्मानुसार जो मार्ग मिळवेल तो मार्ग तूच ठरवशील. परंतु जेव्हा पहिली आत्मा यमराजांसमोर उभी राहिली तेव्हा त्यांचे डोळे पाणावले. ते म्हणाले, प्रभू, मी कसा निर्णय देऊ? ही आत्मा देखील कोणाची तरी संतती आहे. मी तिचा शेवट कसा ठरवू? तेव्हा ब्रह्मदेवाने गंभीर स्वरात उत्तर दिले, यम, हाच तुझा पहिला धडा. न्याय कधीही भावनांनी होत नाही, तो केवळ कर्मांनी ठरतो. तुझ्यासमोर जो येईल त्याच्या कर्मफळानुसार निर्णय तुलाच घ्यायचा आहे. आणि त्या दिवशी यमराजांनी पहिल्यांदा कर्मफळाचा न्याय केला. याच क्षणापासून त्यांना धर्मराज हे नाव लाभले, कारण त्यांनी सिद्ध केले की मृत्यू हा अंत नाही, तो न्यायाची सुरुवात आहे. यमराज मृत्यूच्या जाळ्यात नाही, तर कर्तव्याच्या धर्मात अडकले आणि त्याच धर्माने त्यांना सृष्टीचा महान न्यायाधीश बनवले. पण तुम्हाला माहीत आहे का, यमराज स्वतःसुद्धा मृत्यूच्या जाळ्यात अडकले होते. ही कथा जाणून घ्यायची असेल तर लगेच गाथा मंजिरी चॅनलला सबस्क्राईब करा.